चलो.
आप्पा सर, हा काय मोठा विषय आहे?
हा कायच मोठा विषय हा. थांब जरा, सांगतो तुला सगळं. आपण सगळ्या नॉन व्हेज प्रेमींसाठीच मोठ्या थाळ्या चालू केल्या आहेत. व्हेज प्रेमींची मागणी होती, आमच्यासाठी तरी काय आहे का नाही, तर खास व्हेज प्रेमींसाठी ही एवढी मोठी थाळी आपण चालू केलेली आहे. तर ह्या थाळीमध्ये शेवगा हंडीपासून पनीर कबाब, त्याच्यानंतर मशरूम हंडी, त्याच्यानंतर मिक्स व्हेज, दाल तडका आणि ही सगळ्यात स्पेशल आयटम ही आपली शेवयांची खीर. एकदम हे आपल्या सर्व मेन शेफ येते सगळे, या टीमने ही थाळी तयार केलेली आहे आणि अतिशय स्वादिष्ट महाराष्ट्रीयन, इंडियन, पंजाबी सगळे मेनू एका थाळीत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फॅमिलीसोबत जेवणाचा प्लॅनिंग करत असाल तर ह्या थाळीचा एकदा नक्की आस्वाद घ्या, मन तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्या फॅमिलीसोबत या वेगळ्या थाळीचा.